हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणीनो, आज जरा व्हिडिओला उशीर झाला बरं का, थोडं चाललं होतं काम. तर आज तुम्हाला बुच बुच दिसतंय का तेवढं सांगा. आता तुम्हाला सांगते भावा बहिणीनो, लय दिवस झालं हो का, आता तुमचं दाजी कामावर गेलं, आता दाजी कामावर गेलं, सकाळ धरून चाललं होतं काम. हो का, राडा रपाटा. हे कुठला राडा रपाटा आहे माहितीये का तुम्हाला? आपल्या जुन्या बंगल्यातला. आणि आता पहिला जुना बंगला सगळी भाऊ बहीण बघायची, पण आता जुना बंगला दिसणार नाही का? तर हो का, आपला आता जुना बंगला पहिला होता ना इथं, ती काढलाय आता भाऊ बहिणींना आणि पटांगण केलं या. आणि इथं पहिली दोन झाडं होती, मोगऱ्याचं आणि गजऱ्याच्या फुलाचं, ती बी झाडं तो का तिकडं लावले ती, तो का दिसतंय का? तर थोडा म्हणलं एकसारखं करून व्यवस्थित करून झाडं परत लावून द्यावी भाऊ बहिणीनं. तेव्हा तिकडे जेसीबी चाललंय, दिसतंय का तुम्हाला? व्यवस्थित करून घ्यावं म्हणलं, मुरुम टाकावा, मुरुम बी भरायचा आहे ना, ते काय इथं मुरुम टाकून घ्यायचं आहे अजून. दत्ताचं झाडाच्या आता तिथं दत्ताचं झाड आहे तेव्हा ती, तर ती दत्ताचं झाड आहे ना, तिथं पण लय अडचण झाली होती, तर ती पण आहे ना मोकळं मोकळं केलंय. आता पहिलं प्राजक्ताचं झाड आपल्या जुन्या बंगल्याला चिटकून होतं, ह्यो काही प्राजक्ताचं, पण आता तिथलं सगळं काढलंय पसारा सगळं. तो का तिकडं जुना बंगल्याचं ती सगळं सामान तुम्हाला दाखवते मी. हे काय आता मुरुम टाकायचा आहे परत. आता तुमचं दाजी आहे तर बुधवारी घरी, मग व्यवस्थित. आता दिवाळी आली हो का, इथं लावली ती झाड, तो का ती जुन्या बंगल्याचं, तो का तिकडं सामान सरकावलं. हो का, सगळं पटांगण केलंय आता भावा बहिणीने. तिकडं नाही आता का इकडं? बर बर जाऊ द्या.
ठीक आहे, सगळं केलं जरा. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने बी दाखवती. आता आपलं घरी पण बुच बुच दिसायला लागलंय भाऊ बहिणींना लय. ठीक आहे, लय बुच बुच दिसायला लागलं आता बघा. बघा आता रस्त्याने बी पहिलं आपलं घर दिसतच नव्हतं ह्याच्यामुळं. कशामुळं? जुना बंगला होता ना आपला, त्याच्यामुळं आपलं पहिलं घर दिसत नव्हतं. आता हे सगळं व्यवस्थित करून घ्यावं लागल. तर तुमचं दाजी ज्या वेळेस घरी त्या दिवशी सगळं व्यवस्थित करून घ्यावं लागल भाऊ बहिणीने. हे काय हे सगळं जुन्या बंगल्याचं हे सामान इकडं हे केलंय, हे नीटनाटकं ठेवावं लागल लावून. बघा कसं बुच बुच दिसतंय आहे का. हो का, ही दगडी ही आपल्या जुन्या बंगल्याची आहेत ही दगडी. सगळं नीटनाटकं करावं लागल बघा आता हे. आता तुमचं दाजी आहे तर बुधवारी घरी, मग हे सगळं जिथली तिथं नीटनाटकं करून घ्यावं लागल. सुट्टी दिवशी दाजी लय झाडं तरी हे झालं. हे काय ही दोन झाडं आहे ना, ही पहिली आपल्या घराचं काम चालू होतं तेव्हा मधीच लावलेली होती ना भाऊ बहिणींनो, ही मोगऱ्याचं झाड आणि ती एक झाड. ती आता आहे ना उकरून आहेत ना अशीच सोडले ती या झाड, म्हणजे खड्ड घेऊन डोक्या डोक्याने त्यांना काय करायला लावलं या ही व्यवस्थित. घ्यावं लागलं आता सगळं व्यवस्थित नीटनाटकं करून. आणि आता लय बुच बुच दिसायला लागलं बघा आहे का. हे खांबी वाकडा झाला हो का ही जाळीचा, हो का हे खांब.
हो का? कसं झालं आता भाऊ बहिणीनं? पटांगण झालं ना? इचू काट्यामुळं भाऊ बहिणीनं काढलं ती आपला जुना बंगला. ती काय व्हायचं म्हणजे तिथला इकडं मुरुम भरल्यामुळं सगळं खड्डा राहिला आणि तिथं सगळं पाणी जाऊन मुरायचं तिथं. आता हे सगळं व्यवस्थित केल्यावर मग अजून झाडं फळांची ह्याची लावता येते. जाळी आणून जाळी लावून घ्यावी लागेल. तर हो का, अशा पद्धतीने भाऊ बहिणीनं बनवलंय. ह्यो पसारा जुन्या बंगल्यात ठेवलेला आहे. हो का. जुन्या बंगल्यात होता आपला हे पसारा, सगळं बाहेर काढलं. मागच्या कॅमेऱ्याने बी दाखवते तुम्हाला कसं झालंय ते. दाखवते तुम्हाला भाऊ बहिणींनी. हो का, आता पहिला जुना बंगला किती भारी दिसायचं जुना बंगला. आता पुढचं सगळं तिकडचं दिसतंय बघा. पहिलं जुन्या बंगल्याच्या आडनं काय दिसत नव्हतं. हे काय ते ट्रॅक्टर मुरून भरतात लोक ज्याच्या त्याच्या दाराने. हे काय ही बोरचा पाईप पण ही झाला तुटला, तर ही व्यवस्थित करून घ्यावं लागेल हो का. आणि असंच आपण हो का पैसा पाणी घालून काय चांगलं करतो, पण लोकांना त्याचाच त्रास होतो भाऊ बहिणींना. हे काय ही उंबराचं झाड, उंबरेचं झाड आहे ही. इथं जरा व्यवस्थित करून घ्यावं लागेल उंबरेच्या झाडाला.
हो का, हे झाड लावलंय इथं फुलांचं, ते सरळ करावं लागल. हो का? बसायला उठायला झालं का नाही चांगलं आता? आता झाडं लावल्यावर अजून चांगलं होईल भाऊ बहिणींनो. जुना बंगला आपला आहे ना, बंगला काय झालं भाऊ बहिणीनं, ती पावसाने एक साईड कोपरा त्याचा पडला होता पाण्याने भिजून. हो का, आता पहिलं इथं बसलं की दिसायचं आपला जुना बंगला आहे का, आता नाही दिसत. आता काढलं ना. हो का.
तर चला भाऊ बहिणींनो, आता व्यवस्थित केल्यावर परत पण दाखवीन तुम्हाला कसं काय झालं ती. चला मग आता दिवाळीच्या मुहूर्तावर केली जरा साफसफाई, अजून दारातली साफसफाई केली. लोक येतील फुकाट घ्यायला, मग त्यांना ही काय असं चांगलं दिसलं की मग त्यांचे आपले कब्जा करा येते ती फुकाटचा, म्हणजे असं फुकाट झालंय असं त्यांना वाटतं आणि मग म्हणतात आमचं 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 अशी करत येते ती. बाहेरचं नाही बरं का कोणी, पण घरातल्यांचाच त्रास असतो. बरं चला भाऊ बहिणीनं, कसं वाटलं नक्की सांगा. पण आपण काय हार मानणाऱ्यातले नाही भाऊ बहिणींनो, काय म्हणायचंय.